राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे नेहमीच युवकांना पाठबळ देतात, त्यामुळे त्यांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालण्याचा निर्णय मी घेतला आहे, अशी भूमिका हडपसरमधील युवा नेते कुमार तुपे यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. कुमार तुपे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका आणि पुढील वाटचाल स्पष्ट केली. तसेच यावेळी त्यांनी हडपसर मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभे असलेल्या प्रशांत जगताप यांना आपला पाठिंबा जाहीर केला. कुमार तुपे म्हणाले, शरद पवार साहेब हे नेहमीच तरुणांना पाठबळ देण्याचे काम करत असतात, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळात मी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असून त्या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू आहेत. पक्षप्रवेश करताना शरद पवार यांचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व काही आहे.
विश्वासावर घेतला आणि तो पेला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण पाचशे मतांचं लीड आम्ही फक्त त्यावेळेच्या तात झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण पाच जन्मल्यापासून ते आत्तापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो, त्याच प्र विचाराला कुठंतरी आपण बांधील राहावं, एकनिष्ठ राहावं, यासाठी मध्ये हॅलो मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं. कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे. याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अमनोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला. पवार साहेबांमुळे इथं I T company आली, मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. I T कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या का सफाई कामगारांपर्यंत, घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं. हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटीमुळं. मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण आमची माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे, मगरपट्टा अमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे. हेही पा साहेबांमुळेच शक्य झालं. साहेबांनी तिथं संधी दिली. आणि माननीय सतीशदादा मगर असू द्या, या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे.
मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर, कैलासवासी रामभाऊ तुपे, कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवादन करतो. आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या, इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं. दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्टची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो. महिलांसाठी कार्य.